का?
अजिबात नाही, तिला झाली चिखली.
हा मग सांगा ना, चिखली काय झालंय?
हा चिखली.
चिखली?
हम्म हम्म
आयला आमची आई म्हणत होती, जिला आहे चिखली तिच्याजवळ संपत्ती टिकली.
असं
हा जिला जिला कोण बोललो
काय म्हणाली तुमची आई?
तिकडे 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 माग माग माग.
एवढं गोड आवाज मध्ये कोण बोललं? आमची आई म्हणली,
हम्म? काय म्हणाली तुमची आई? सांगा ना काय म्हणाली?
आमची आई हे आमच्या आम्हाला आई कुठे आहे? आम्हाला आई नाही, आम्हाला आई हे थोका ना हातावर.
सांगा ना काय म्हणाली तुमची आई?
आमची आई ना, आमची आई आमची आई अरे आमची आई काय म्हणली हो?
हम्म.
काय म्हणली? अरे काय भाई देखणे हो, बोंबला बोंबला जरा, याला म्हणतात देखणे. पण आमच्या गावात सुद्धा बायका आहेत, पण शिफ्टी नाहीत, नुसत्या म्हशी आयला थो थो त्यांच्या तोंडावर.
हा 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 बापरे, आता का बाई.